हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साडीला फॉल कसा लावायचा अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळामध्ये, त्याचबरोबर प्रेस न करता अगदी फिनिशिंगमध्ये आपण हा फॉल लावणार आहोत साडीला. तर इथे बघा फॉल मी हा धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर 10 मिनिटं आपल्याला वाळवत ठेवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने वाळवत ठेवलेला आहे मी 10 मिनिटासाठी फॉल. त्यानंतर बघा हा वाळून झालेला आहे 10 मिनिटांनी. आणि इथे बघा आता प्रेस न करता जर फॉल हा वलसर जर असेल तर चांगलंच आहे, पण इथे छान वाळून गेलेला आहे बघा. त्यानंतर बघा इथे एका साईडने आपल्याला हा फॉल अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरतीच जे अर्धा इंच फोल्ड केलं आहे त्याच्यावरतीचे पूर्ण फॉल आपल्याला फोल्ड करत जायचा आहे बघा. अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच किंवा एक एक इंचावरती असा अंतर घेऊन आपल्याला तो फोल्ड करत जायचा आहे आणि दोन्ही बाजूनी ताणून पकडायचा आहे, कारण फॉल हा आपण धुतलेला आहे आणि त्यामुळं तो चुरगडल्यासारखा झालेला आहे बघा. आणि म्हणूनच आपल्याला इथं प्रेस न करता हा फॉल लावायचा आहे. त्यामुळं अशा पद्धतीने त्याचा आपल्याला रोल तयार करायचा, म्हणजे गुंडाळा तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने मी असं फोल्ड करत जाते आणि दोन्ही बाजूने बघा मी ताणून पकडलेला आहे आणि दोन्ही हाताने आपल्याला त्याला प्रेस करत जायचं आहे. यामुळं काय होईल तर फॉल हा प्रेस केल्यासारखा होईल आणि जो चुरगडलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित होईल. ठीक आहे, त्यामुळं आपल्याला दोन्ही हाताने व्यवस्थित प्रेस करायचा आहे आणि ताणून पकडायचा आहे जेव्हा आपण अशा पद्धतीने फोल्ड करत जातो फॉल. यामुळं फॉल अगदी प्रेस झाल्यासारखा होतो आणि इथं प्रेस करण्याची सुद्धा गरज राहत नाही तुम्हाला, जे आपण लाईटवरची प्रेस करतो त्याची गरज राहत नाही. आणि आपल्याला जेव्हा कमी वेळ असतो आणि किंवा कदाचित आपल्याकडे कधी कधी लाईट पण नसते आणि कस्टमरला वेळेवर आपल्याला साडी ब्लाऊज द्यायचं असते, तर त्यावेळेला तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तर बघा मी कधीच साडीला फॉलला जे आहे ते कधीच प्रेस करत नाही, मी अशाच पद्धतीने साडीला फॉल लावते. यामुळं आपल्याला लाईट बिल पण वाचते आणि वेळसुद्धा वाचतो. तर बघा अशा पद्धतीने मी हे फोल्ड करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर या साडीला आपण तो फॉल अटॅच करणार आहोत. अशाच पद्धतीने मी दोन आणखी फॉल तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, तर 3 साड्याला आपल्याला फॉल लावायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही तशाच पद्धतीने मी हे फॉल तयार करून घेतलेला आहे, त्याचा रोल तयार करून घेतलेला आहे. यामुळे आपल्याला प्रेसची गरज लागत नाही, अगदी फिनिशिंगमध्ये आपला हा फॉल लागतो, तो तुम्ही नक्की बघा. तर इथे बघा एकाच कस्टमरच्या ह्या 5 साड्या होत्या, तर इथे आपण 3 साड्या करणार आहोत आणि 2 साड्या मी आधीच केलेल्या आहेत. आणि इथे बघा आता हे 2 साड्या ज्या आहेत ते आपण साईडला ठेवून घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप आपण इथे बघणार आहोत. तर हा शिलाईसुद्धा आपल्याला कशी करायची आहे अगदी कमी वेळामध्ये, तर ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर नवीन शिकत असाल आणि फॉल कसा लावायचा हे समजत नसेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर इथे मी एक साडी घेतलेली आहे. तर आता बघा साडीवरती डिझाईन असते तर ते व्यवस्थित बघायची आपल्याला उलटी सरकी आणि उलटा जो भाग आहे साडीचा तो वरती ठेवून घेतलेला आहे. आणि फॉल लावण्याच्या आधी आपल्याला 2 मिरी पडतील इतका जो साडीचा भाग आहे तो आपल्याला सोडायचा आहे बघा. आणि साडीला फॉल लावायच्या आधी आपल्याला सरळ आणि उलटा भाग बघायचा आहे, नेसता पदर कुठला आहे तो सुद्धा बघायचा आहे बरं का, नवीन शिकत असाल त्यांच्यासाठी सांगते. आणि त्यानंतर मग 2 मीरा इतकी साडी सोडून त्यानंतर आपल्याला हा फॉल अटॅच करायचा आहे बघा, लावायचा आहे साडीला. आणि साडीला फॉल लावताना आपल्याला साडी आणि फॉल दोन्हीही व्यवस्थित घ्यायचे आहे, एकावर एक ठेवून घ्यायचे आहे आणि हाताने आपल्याला व्यवस्थित ते धरायचे सुद्धा आहे साडी आणि फॉल बघा अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि ते तुम्हाला दिसत असेल फॉल अजिबात आपला चुरगळलेला दिसत नाही. आपण याच्यावरती प्रेस वगैरे काही केलेलं नाही, फक्त आपण रोल तयार करून घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिनटं ठेवून दिलेला आहे. त्यानंतर फॉल हा आपण साडीला लावत आहोत बघा. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये आपला हा फॉल दिसत आहे आणि मलासुद्धा अजिबात काहीच त्रास होत नाही आहे फॉल लावताना, खूप छान फॉल लागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, बस आपल्याला साडी आणि फॉल फक्त हे व्यवस्थित धरायचे आहे दोन्हीही, का मागं पुढं व्हायला नको त्यामुळं, आणि मशीन चालवायची आहे, हळूवारपणे करायचं आहे. एकदम बारीक अशी आपली ही इथे सिलाई येत आहे, खूप छान येत आहे, पायपिंग गोल येत आहे. इथे बघू शकता तुम्ही अगदी फिनिशिंगमध्ये आपला हा फॉल इथे लागत आहे. तर तुम्ही नक्की या पद्धतीने लावून बघा, फॉल अगदी कमी वेळामध्ये होते आणि लाईट बिलसुद्धा आपलं वाचते आणि वेळसुद्धा वाचते, त्यामुळे या पद्धतीने नक्की फॉल लावा. हा सिलाईसुद्धा आपल्याला कशी करायची ते सुद्धा मी सांगणार आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, मी लाईव्ह क्लाससुद्धा चालू करणार आहे, तर तुम्हाला जर लाईव्ह क्लासमध्ये जॉईन व्हायचं असेल तर नक्की कमेंट्स करा. आपण लवकरात लवकर लाईव्ह क्लास सुरू करणार आहोत. सेवन क्लास पूर्ण, जसे की ब्लाऊज सर्व प्रकारचे, बोटनेक, प्रिन्सेस सर्व प्रकारचे ब्लाऊज आपण तिथे शिकवणार आहोत. तर नक्की तुम्ही त्याचा फायदा घ्या, अगदी फ्रीमध्ये आपण ते क्लास घेणार आहोत. तर इथे बघा आता आपली ही साडीचा फॉल इथे अटॅच होत आहे, अगदी सहज आणि फिनिशिंगमध्ये अजिबात कुठलाही त्रास होत नाही. तुम्ही बघू शकता इथे मी काही करत नाही आहे, फक्त साडी आणि फॉल फक्त व्यवस्थित पकडून ठेवलेले आहेत एका हाताने आणि हळूवारपणे मशीन हे चालवत आहे मी. बघा या पद्धतीने पूर्ण फॉल आपला साडीला लावून झालेला आहे. तर इथे बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये फॉल आपला इथे अटॅच झालेला आहे साडीला. प्रेस न करता आपण हा फॉल इथे अटॅच केलेला आहे. तर हे बघू शकता. आणि इथे मी आधीच पिको करून घेतलेलं होतं एका साईडला.
ठीक आहे, या पद्धतीने. तर आता आपण करणार आहोत हात सिलाई. तर मशीनवरच मी साडी ही ठेवून घेतलेली आहे आणि ज्या साईडनी फॉल आहे तो भाग आपल्या साईडने ठेवायचा आहे. आता मी बारीक सुई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये धागा आपल्याला ओवून घ्यायचा आहे. धागा हा डबल घ्यायचा आहे आणि मशीनचा जो पार्ट आहे तो आपला मोठा असतो, त्याच्यावरच आपल्याला ठेवून हे हात सिलाई करायची आहे. इथं आपल्याला दुसरं काही घ्यायचं नाही आहे, पॅड वगैरे घ्यायची काही गरज नाही. आपली मशीनचा जो पार्ट असतो त्याच्यावरच आपल्याला ही साडी ठेवायची आहे. यामुळं आपलं जे हात सिलाई आहे ते अगदी फिनिशिंगमध्ये होते, कुठंही झोल फुगा पडत नाही आणि फॉलसुद्धा अगदी फिनिशिंगमध्ये लागतो. तर इथे बघा आता डबल धागा घेतला आणि त्याला मी गाठ टाकून घेतलेली आहे. धागा किती घ्यायचा आहे बघा, तर जास्त मोठाही घ्यायचा नाही आणि जास्त लहानही घ्यायचा नाही, आपल्या हाता इतका धागा घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पहिला जो टाका असतो तिथं आपल्याला एक गाठ टाकायची आहे. हा टाका जो आपण पहिला टाकलेला आहे तिथे आपल्याला एक गाठ टाकून घ्यायची आहे. बघा यामुळं सुद्धा फॉल हा अगदी फिनिशिंगमध्ये दिसतो. ठीक आहे, एक गाठ मी तिथे टाकून घेतली. त्यानंतर अर्धा अर्धा इंच अंतर घेऊन आपल्याला हे पूर्ण फॉल जो आहे तो अटॅच करायचा आहे, म्हणजे टाके आपल्याला टाकायचे आहेत बघा अशा पद्धतीने. आणि खालचा जो साडीचा कपडा असतो तो 2-3 धागे साडीचे येतील अशा पद्धतीने खालचा जो साडीचा कपडा आहे तो आपल्याला सुईमध्ये घ्यायचा आहे आणि अर्धा इंच गॅप घेऊन आपल्याला हे टाके आपल्याला पूर्ण टाकायचे आहेत. त्यानंतर बघा इथे हा जो फॉलचा कोपरा आलेला आहे वरचा, तिथे सुद्धा आपल्याला एक गाठ टाकून घ्यायची आहे. हे बघा इथे वरती इथे आपल्याला आता एक गाठ टाकून घ्यायची आहे. यामुळं सुद्धा फॉल अगदी फिनिशिंगमध्ये असा दिसतो. फॉल हा झोल वगैरे पडत नाही फॉलला किंवा फॉल खाली असा लूज होत नाही इथे, त्यामुळं आपल्याला गाठ टाकायची असते. ठीक आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर मी वरचा जो आपला कोना दिसतो फॉलचा तिथे मी एक गाठ टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला हात सिलाई तशीच करायची आहे. अर्धा इंच अंतर घेऊन साडीचा 2-3 त्याचे धागे येतील साडीचे इतका आपल्याला कपडा घ्यायचा आहे साडीचा. ठीक आहे, आणि एका सुईमध्ये जितके टाके पडतील तितके टाके तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामुळं अगदी पटपट आपली साडी होते आणि फिनिशिंगमध्ये सुद्धा होते. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या ज्या मशीनचा जो पार्ट आहे त्याच्यावरती अगदी फिनिशिंगमध्ये आपला हा फॉल लागतो, हा शिलाई करता येते आणि पटकनसुद्धा होते. तर मी सर्व प्रकारचे जे साड्यांचे फॉल असतात सर्व साड्यांचे, तर मी अशाच पद्धतीने ते लावते, त्यामुळं मला अगदी कमी वेळ लागतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.
जास्त मोठा धागा घेतला ना आपण तर त्याचा काय होतो, गुंता होतो आणि जास्त लहानही नाही घ्यायचा, नाही तर मग सारखा सारखाच आपल्याला तो सुईमध्ये टाकावा लागतो, खतम होऊन जातो नाही का. तर जास्त लहानही नाही आणि जास्त मोठाही घ्यायचा नाही आपल्याला हातशिलाई करताना. तर इथे बघू शकता आपला फॉल जो आहे तो अगदी प्रेस केल्यासारखा दिसतोय आणि हाताने आपल्याला हातशिलाई करताना प्रेससुद्धा करायचा आहे व्यवस्थित. खालची जी साडी आहे ती कुठं फोल्ड वगैरे पडायला नको, त्यासाठी त्याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, इथे बघू शकता आता जितके आपल्या सुईमध्ये टाके पडतील तितके टाके आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर मग तो धागा वर उचलायचा आहे, म्हणजे ओढायचा आहे हळूवारपणे. ठीक आहे, तर इथे तुम्ही बघू शकता की किती पटपट आपली ही हातशिलाई होत आहे आपल्या मशीनच्या पाटावरच. तर नक्की तुम्ही या पद्धतीने करा. जर तुम्हाला फॉल म्हणजे हातशिलाई करायला जास्त वेळ लागत असेल तर या पद्धतीने जर तुम्ही हातशिलाई केली तर अगदी कमी वेळामध्ये तुमची हातशिलाई होते. जितके टाके आपल्याला घेता येतील आपल्या सुईमध्ये तितके घ्यायचे आहेत आणि एका हाताने व्यवस्थित प्रेस करायचं आहे. प्रेस न करतासुद्धा आपला फॉल अगदी फिनिशिंगमध्ये इथे अटॅच होत आहे साडीला, म्हणजे खूप छान असा फिनिशिंगमध्ये दिसतोय. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि जितका आपला फॉल हातशिलाई झाली ना फॉलला तर तितकी साडी मी माझ्या साईडनी ओढून घेत आहे आणि जितका फॉल आपला हातशिलाईचा आहे तो आपल्याला परत वरती घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पाटावरती ठेवायचा आहे. ठीक आहे, मशीनच्या अशा पद्धतीने आपल्याला जितकं हातशिलाई झाली तितकी आपल्या साईडने ओढायची आणि परत राहिलेला फॉल परत वरती घ्यायचा पाटावरती. अशा पद्धतीने मी हातशिलाई करत आहे बघा. आणि एका हाताने व्यवस्थित प्रेस करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि धागा बघा इथे मागं पुढं झालेला होता तर तो व्यवस्थित करून घेतला. असं बऱ्याच वेळेस होते, तर तो व्यवस्थित करायचा असते आपल्याला. त्यानंतर बघा इथे माझा सुईमधला धागा संपलेला आहे, तर दुसरा जो धागा आहे तो आपण सुईमध्ये टाकणार आहोत. आणि हा धागा इथं गाठ न टाकता आपल्याला कट करायचा आहे फक्त, तर मी तो कट करून घेतलेला आहे, तितकं फक्त कॅमेऱ्यामध्ये आलेलं नाही ते. तर आता मी सुईमध्ये दुसरा धागा टाकलेला आहे बघा, डबल धागा मी इथे घेतलेला आहे आणि तो पहिला धागा आणि हा दुसरा धागा आपल्याला ते दोन्ही धागे पकडून आपल्याला एक गाठ टाकायची आहे इथे बघा या पद्धतीने. नाहीतर पहिला जर धाग्याला आपण गाठ टाकली असती आणि दुसऱ्याही धाग्याला गाठ असती तर ते फिनिशिंगमध्ये दिसलं नसतं, दोन दोन गाठी तिथे झालेल्या असत्या. त्यामुळं मी दोन्ही धाग्यामध्ये एक गाठ टाकलेली आहे आणि असंच तुम्हालासुद्धा करायचं आहे फॉल अटॅच करताना. आणि त्यानंतर परत आपल्याला फॉल हा लावायचा आहे बघा. ठीक आहे, तर व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे.
आणि जितकं आपल्या सुईमध्ये बसेल तितकं आपल्याला तिथे टाके टाकून घ्यायचे आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही एका हाताचा वापर मी कसा करत आहे. तर बघा इथे आता हात शिलाई आपली पूर्ण झालेली आहे. सरळ बाजूकडून पण खूप छान अशी आपली फिनिशिंगमध्ये हात शिलाई दिसत आहे. कुठेही झोल फुगा आलेला नाही. अगदी फिनिशिंगमध्ये प्रेस न करता आपण हा फॉल अटॅच केलेला आहे आणि अगदी कमी वेळामध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकनवर पण क्लिक करा. तर एकाच कस्टमरचे 5 साड्या आणि 5 ब्लाऊज होते. तर 3 ब्लाऊज मी त्यांना दिलेले आहे आणि हे 2 ब्लाऊज माझ्याकडे आहेत बघा. 3 ब्लाऊज त्यांना खूप छान बसलेले आहेत. त्यांच्या मुलीकडे ते कस्टमर येत असतात आणि जेव्हा त्यांच्या मुलीकडे येतात तेव्हा आपल्याकडून ब्लाऊज शिवून नेतात, कारण त्यांना फिटिंग आणि फिनिशिंग खूप आवडते. तर इथे बघू शकता 3 साड्यांना मी फॉल लावून घेतलेले आहेत, हे बघू शकता. आणि 2च ब्लाऊज आपल्याकडे राहिले, 3 ब्लाऊज तर त्यांनी घेऊन गेले. 2 साड्यांना फॉल लावायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.